भंग करणं हे साधी सोपी गोष्ट आहे का? कोणावर कसंही लादणं म्हणजे मॅडमना मला तेच सांगायचं आहे की सामान्य पोलीस किंवा सामान्य माणूस एखाद्या दबावाखाली येऊ शकतो आणि सांगू शकतो, पण तुम्ही सत्ताधारी असून सुद्धा तुम्ही कोणाच्या दबावाखाली येऊन माझ्या मिस्टरांचं नाव घेतलं?
जयश्री पाटील साहेबांसमोर पकडलं, बोलतोय हाच तो भडवा होता.
हा. हा.
राजकीय दबावाखाली हे जे केलेलं आहे, तर त्यामुळे आम्ही क्वॉशिंगसाठी जाणार आणि हायकोर्टामध्ये गरज पडली तर त्या बाईचं नार्कोटिक्स टेस्टसाठी सुद्धा आम्ही अप्लाय.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. गेल्या महिन्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला होता नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये, परंतु ज्या आरोपींवरती गुन्हा दाखल झाला होता ते आरोपी त्या गुन्ह्यामध्ये होते का? हा गुन्हा विनयभंगाचा आहे आणि हा गुन्हा ज्या ठिकाणी घडलेला आहे गाव मोजे करमाळे सर्वे क्रमांक नऊ या ठिकाणी एक ओमकार पाटील नावाचे गृहस्थ आहे, त्यांची ही जमीन आहे आणि या जमिनीमध्ये स्वप्नील वैती हे बांधकाम व्यावसायिक आहेत, त्याचबरोबर त्यांचा मासेमारीचा देखील व्यवसाय आहे. त्यांनी त्या ठिकाणी तार बांधकाम जे कुंपण असतं त्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतला होता आणि त्यासाठी ते तिकडे गेले होते. जवळजवळ त्यांचं काम पूर्ण झालं. असं असताना त्या ठिकाणी एक भांडण झालं. त्या भांडणाच्या माध्यमातून एका महिलेनी अशी फिर्याद दिली की माझा विनयभंग झालेला आहे. जाणून घेऊया नेमकं सगळं काय प्रकरण आहे. स्वप्नीलजी, तुमच्यावरती आरोप झालेला आहे की तुम्ही एका महिलेचा विनयभंग केलेला आहे, नेमकं या सगळ्या प्रकरणात सत्य काय आहे?
सत्य असं आहे सर की त्या दिवशी मी तिथे नव्हतोच. मी साधारण अकराच्या दरम्यान माझ्या भावाच्या जोडला मिलिंद महादेव वैती याच्या जोडला बाईकवरती युनिकॉर्न घेऊन आम्ही वैतरणाला निघालो. वैतरणा निघाल्यानंतर आम्ही दुपारी तीन साडेतीन दरम्यान तिकडे तलाठी मॅडम सुद्धा उपस्थित होती, माझ्याकडे ते व्हिडिओ सुद्धा आहेत. तिकडनं आम्ही साडेपाचच्या दरम्यान वैतरणावर निघालो. वैतरणावर निघाल्यानंतर आम्ही जकातनाका इथे नाश्ता सुद्धा केला, मी आणि माझा भाऊ. तेव्हा सुद्धा मला माहिती नव्हतं काय प्रकरण झालं काय नाही ते. निघालो, त्याच्यानंतर मी घरी परतत होतो. घरी परत घरी परतताना माझ्या मित्राचा फोन आला की असं असं प्रकरण झालंय, नालासोपारा पोलीस स्टेशनला आले. मी परत नालासोपारा पोलीस स्टेशनला गेलो, तिकडे चाललेलं असं प्रकरण, पण मला याच्यातलं काय माहितीच नाही. त्या महिलेने माझं नाव काय घेतलं, त्या महिलेने मी कधी बघितलंच नाही,
म्हणजे ज्या वेळेला हा गुन्हा दाखल झाला आणि जो एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे मारामारीचा, त्यात तुम्ही कुठेच दिसत,
मी कुठेच दिसणार नाही, मी नव्हतोच, मी नव्हतोच तिकडे.
तो व्हिडिओ आता तुमच्याकडे आहे का?
हा तो व्हिडिओ असणार, पोरांकडे असणार, हा देऊ शकतो.
तुम्ही तो व्हिडिओ देऊ शकता का? तुम्ही स्वप्नील वैतीचे मोठे बंधू आहात, त्यावेळी तुम्ही देखील प्रयत्न करत होता, ते दिवस तुमच्यासाठी कसे होते?
माझी आई एका पायाने अपंग आहे.
तिची तिने नाही, खरंच सांगतो मग साहेब, म्हणजे हे अं, दहा दिवस ती जेवली नाही.
आता तुमची आई आहे का इथे?
नाही, आई घरी आहे, तिला पायाने थोडं चालता येत नाही, त्यामुळे त्याला मी तिकडे इकडे आणू नाही शकलो. त्यांची वाईफ या कृत्यामुळे तिला एवढा धक्का लागला का ती मुलांना घेऊन माहेरी गेली. आता तिला समजावून आम्ही घरी आणलेलं आहे, पण खरंच हे कृत्य एवढं घाण झालेलं आहे का तिच्या नवऱ्यावर असा प्रसंग ओढला, ती त्या म्हणजे गावामध्ये कोणाला तोंड नाही दाखवायचं म्हणून ती आ- ब- मुलाला घेऊन आईकडे राहायला गेलेली.
आता बघितलं, या एका गुन्ह्यामुळे त्याचा संसार देखील उद्ध्वस्त होण्याची शक्यता होती, परंतु त्यांची पत्नी समजूतदार होती, तिची समज परिवाराने काढली. तुझ्या बरोबर काय झालं होतं
मी तिकडे का तार कंपाऊंड घेतलं होतं.
थोडक्यात सांग. हो,
तार कंपाऊंड घेतलं असताना तिकडे एक अ, महिला आली, ती बोलते या जागेवर आमचा ताबा आहे. त्याच्यानंतर तिने अ, भांड अ, भांडणाचा काल सुरू केला. अ, भांडणाचा काल सुरू करत असताना आम्ही एकशे बाराला कॉल टाकून आम्ही पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला सर्व फिर्याद सांगितल्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. गुन्हे दाखल जाऊन आम्हाला पोलीस कस्टडी झाली.
पोलीस ठाण्यामध्ये आमदार आले होते का?
आमदार आले होते राजन नाईक Rajan Naik, Sneha Dube आणि मनोज पाटील.
कोण आमदार होते?
अ, हस्तक्षेप केला आमच्यावर,
त्यांनी हस्तक्षेप केला आणि म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल
म्हणून गुन्हा दाखल झाला.
झाला. तुमचा कोण होता जेलमध्ये?
मुलं, मुलगा.
मुलं होती. त्यावेळेस तुमच्या बरोबर तुम्ही कशा घरामध्ये राहत होता?
काय करणार साहेब, जेवण पण ना जात होतं पोटात. दोन दिवस जेवण जेवण ना बनवलं आम्ही, अशीच बघत राहिले, कधी येईल मुलगा, कधी येईल मुलगा, अशी वाट बघत राहिले. जेवण तर जेवण बाजूला, पण लहान मुलं आहेत त्याची, ते पण ना जेवत होते, पप्पा पप्पा करत होते. मग त्याला काय समजावायचं आम्ही लहान मुलांना? असे करता कसं हा समजावून समजावून झोपवायचे त्यांना.
तुम्ही पोलीस ठाण्यात होतात तेव्हा तुमची कॉलर कोणी पकडली?
ती फिर्यादी होती ती लेडी श्री पाटील, साहेबांसमोर पकडलं, बोलते हाच तो भडवा होता.
हा,
आणि काय झालं त्याच्या अगोदर सांगतो तुम्हाला काय झालं ते. त्याच्या अगोदर ना त्यांनी साहेबांनी फोन केला त्या लेडीजला, बोलते ते दोघं पण इकडे नव्हते आणि मी सर्व ऐकत होतो, बाजूलाच बसलेलो होतो. मग ते लोक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तिकडे आले आणि साहेबांसमोर साहेब काय बोलतोय की मी तुला रॉड दाखवतो दीड फुटाचा, की तू गुन्हा कबूल कर, सही कर. मी शेवटपर्यंत सही केली नाही. प्लस मला तिकडे साईडवर घेऊन गेले आणि साईडवर ते एक पण वस्तू नव्हती आमची, फक्त एक रॉड ठेवलेला लांबा आणि साडे आम्ही काम करत होते तो फक्त एक रॉड ठेवलेला. आणि तो मला बोलतो इकडनं जा. मी साहेब जे काय असलं माझ्या समोरच करा. तरी पण मला त्यांचा दबाव खाली आणि दोन पिक्चर पोलिसांनी मला साईडला काढलं.
त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी गेला होता, त्याचे सगळे कागदपत्र तुमच्याकडे आहेत, त्याचा पुरावा काय तुमच्याकडे की तुम्ही त्यावेळेला त्र्यंबकेश्वरला होता?
आम्ही वीस तारखेला गुरुवारी साधारण एक वाजून एक अकरा मिनिटांने ओला उबर बुक केलेली. त्याची ओला उबरची ट्रिपची डिटेल आहे, ती स्क्रीनशॉट आम्ही पोलिसांना दिलेली आहे.
आणि घटना कधी घडली होती?
घटना गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजता घडली.
म्हणजे तुम्ही त्याच दिवशी एक वाजता त्र्यंबकेश्वरला रवाना झाला,
बरोबर. आणि पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांना आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. त्याची पण डिटेल आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
मग तुम्हाला कधी कळलं की तुमच्यावर गुन्हा दाखल झाला?
मला साधारण तीन ते चार दिवसांनी कळलं की असं असं माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
परंतु मी काही घाबरलो नाही, कारण की मी जर काही केलंच नाही तर मी का घाबरू?
आता तुमची काय मागणी आहे? हायकोर्टात काय मागणी करणार आहात तुम्ही आणि या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या परिवारावरती काय संकट कोसळलं?
बघा, ह्यांनी जे सांगितलेले आहे स्टोरी की तिथे आमदार आले होते किंवा जे काही पदाधिकारी आले होते त्याच्यावरनं तर मला पण असं वाटतंय की कोणीतरी राजकीय दबावाखाली हे जे केलेलं आहे, तर त्यामुळे आम्ही कॉशिंगसाठी जाणार आणि हायकोर्टामध्ये गरज पडली तर त्या बाईचं नार्कोटिक्स टेस्टसाठी सुद्धा आम्ही अप्लाय करणार.
तुमच्या मिस्टरांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय माहितीये का तुम्हाला?
हो, आम्हाला आम्ही त्र्यंबकेश्वर येथे येतो त्यावेळी आम्हाला दुसऱ्या दिवशी माहीत झालं की माझ्या मिस्टरांचं सुद्धा नाव टाकलेलं आहे. तर त्यावेळी आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं की काय प्रकरण झालेलं आहे, काय म्हणजे काहीच आयडिया नव्हती आम्हाला. पण ज्यावेळेस सांगितलं गेलं ना की आरोपी म्हणून विशाल मांगेलाचं नाव आहे, तेव्हा मला आश्चर्य वाटलं
वसईचे आमदार देखील महिला आहेत.
की आज त्या महिला आहेत तुमच्याच बाजूला, म्हणजे तुमच्या इथे दुसऱ्या महिला आल्या, त्यांनी सांगितलं की विनयभंग केलेला आहे, असं असं छळ केलेला आहे, अशी अशी मॅक्सी ओढून हे केलेलं आहे. पण एक महिलेच्या नात्याने तुम्ही विचार करायला पाहिजे होता की खरोखर तिथे उपस्थित आहेत का? मग म्हणजे तुम्ही सत्तेचा वापर किंवा पॉवरचा वापर कसाही गैरफायदा घेऊन आम्हा हे करायचं का?
खरं आहे, संविधानाप्रमाणे खरंच कायद्याच्या काही गोष्टी चालतात का? या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला गुन्हा दाखल झाला त्यावेळेला स्वप्नील वैती त्या ठिकाणी नव्हते, त्याचबरोबर विशाल मांगेला देखील त्या ठिकाणी नव्हते, तरी देखील त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. कशासाठी? तर वसईचे आमदार आणि नालासोपाऱ्याचे आमदार यांनी हस्तक्षेप केला. पोलीस खरंच दबावाखाली काम करतायत का? रमाबाई अपार्टमेंट ही इमारत गणपतीत पत्त्यासारखी कोसळली, त्याच्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी गिल्सन गोन्साल्विसला अटक करण्यासाठी पोलिसांना तीन महिन्याचा वेळ लागतो. परंतु ज्या लोकांनी गुन्हा केलेलाच नाहीये ते म्हणतात की आम्ही त्या ठिकाणी नाही आहोत आणि तसे रीतसर पुरावे देखील त्यांच्याकडे आहे. एक त्र्यंबकेश्वरला आहे तर एक तलाठी कार्यालयात आहे आणि बारा बारा कलम तुम्ही यांच्यावरती लावताय, तर हे का गुंड आहेत का हे बाहेरून आलेले आहेत? कोण आहेत ही लोक? तर हे भूमिपुत्र आहेत, जमीन कसतात, मासे विकतात आणि स्वतःचा उदरनिर्वाह चालवतात. आमदारांना हे धंदे बंद करायला पाहिजे. आमदारांनी काय केलं पाहिजे होतं? दोन्ही पक्षकारांना समोर ठेवायला पाहिजे होतं, त्यांची समजूत काढायला पाहिजे होती. या गुन्ह्याच्या मागची जी काही पार्श्वभूमी आहे ती नेमकी काय आहे? आता ही जमीन कोणाची आहे? तर ही जमीन ओमकार पाटील याच्या नावाची आहे. सातबाऱ्यावरती ओमकार पाटील याचं नाव आहे. मग स्वप्नील वैतीचं काय घेणं देणं आहे? तो त्याचं काम करण्यासाठी गेला होता. विशाल मांगेलाचं काय घेणं देणं होतं? विशाल मांगेला तर त्र्यंबकेश्वरला होता. या मुलाचं काय घेणं देणं होतं? तो असं म्हणतो की मी कधी पोलीस स्टेशन बघितलं देखील नव्हता, परंतु त्याला तुमच्यामुळे जेल बघावी लागली.
आज Vasai Virar शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, अनेक कामं आहेत, अनेक लोककल्याणाची कामं आहेत, ती तुम्हाला दिसत नाहीत, परंतु तुम्ही स्वतःच्या पदाचा वापर करताय कशासाठी? भूमिपुत्रांना त्रास देण्यासाठी. या अगोदरची जी सत्ता होती ही गुंडगिरीची सत्ता होती, ती मोडून काढण्यासाठी आज तुम्हाला लोकांनी प्रतिसाद दिला आणि त्याचा जर तुम्ही असा गैरवापर करत असाल तर तुम्हाला देखील तुमचा रस्ता Vasai Virar शहर महानगरपालिकेत दाखवल्याशिवाय जनता गप्प राहणार नाही. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि भूमिपुत्रांनो जागे व्हा, नाहीतर तुमच्यावर देखील ही वेळ आल्याशिवाय राहणार नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.